तासगावच्या बेदाण्याला जागतिक बाजारपेठ मिळवून देण्यासाठी तासगावमध्ये बेदाणा निर्यात सुविधा केंद्र उभारणार असल्याची माहिती कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिली आहे. तासगावचा बेदाणा सर्वत्र लोकप्रिय आहे. यामुळंच बेदाण्याला तासगावात जागतिक बाजारपेठ मिळवून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्यासाठी तासगावला अद्ययावत असं बेदाणा निर्यात सुविधा केंद्र उभारण्यात येणार असल्याचं कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी सांगितलं. ते सांगलीमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सांगली जिल्हा हा मोठ्या प्रमाणात बेदाणा उत्पन्न करणारा जिल्हा आहे आणि तासगाव तालुका हा बेदाण्यासाठी प्रसिद्ध आहे. या तासगाव तालुक्यात बेदाण्याला जागतिक बाजारपेठ मिळवून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. जगातील बेदाण्याचं मार्केट तासगावमधील शेतकऱ्यांना कळलं पाहिजे, या दृष्टिकोनातून तासगावला अद्ययावत बेदाणा निर्यात सुविधा केंद्र उभारण्यात येणार आहे.
निर्माण करण्याचा निर्णय हा बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही घेतलेला आहे आणि ते क्लस्टर निर्माण करत असताना ते मार्केट कमिटीच्या माध्यमातून राबवायचं का शेतकऱ्यांची फार्मर प्रोड्युसर कंपनी करून राबवायचं याच्याबद्दल आम्ही विचार करत आहोत आणि महिनाभरामध्ये त्याच्यावर चांगला निर्णय होईल. पुढच्या महिन्यामध्ये एक अधिकाऱ्यांची टीम स्वतः मी तासगाव या सगळ्या परिसरामध्ये आम्ही दौरा करणार आहोत आणि त्याचा आढावा घेऊन बेदाणाला जागतिक मार्केट हे तासगावमधूनच कसं मिळेल आणि जगाच्या मार्केटची माहिती ही तासगावमधून तिथल्या परिसरातल्या शेतकऱ्याला समजली पाहिजे. म्हणून जागतिक दर्जाचं निर्यात सुविधा केंद्र बेदाण्याचं हे तासगावमध्ये आम्ही उभा करण्याचा निर्णय महत्त्वपूर्ण घेतलेला आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही अहवाल तयार करण्याचे निर्देश दिलेले आहेत.